नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे Bulletwala या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी तुमचा दोस्त RJ Akshay. सध्या महाराष्ट्र दौऱ्यावर निघालेलो आहे आणि विदर्भ दौरा आता कंप्लीट होत येणार आहे, कारण सध्या मी पश्चिम विदर्भात आहे आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये. गेल्या व्लॉगमध्ये आपण सिंदखेड गावामध्ये आपण फेरफटका मारलेला होता आणि त्यापासून म्हणजे त्या गावापासून अगदी 47 किलोमीटर अंतरावर हे मागे जे तुम्हाला दिसतंय ना, जगातलं हे आश्चर्यापैकी एक आहे, महाराष्ट्रातलं पण हे आश्चर्य आहे. आणि जगात असे फक्त 3 ठिकाण आहेत आणि त्यापैकी हे जे ठिकाण आहे ना ते महाराष्ट्रामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये. तुम्हाला माहितीच असेल, म्हणजे तुम्ही चौथीला जो भूगोल शिकलेला असेल त्याच्यामध्ये लोणार सरोवर हा जो काही प्रकार आहे ना तो एक्झॅक्ट माझ्या मागे आहे. आणि लोणार सरोवर म्हणजे काय, तर हा जो सरोवर आहे हा साध्या सुद्धा पाण्याचा नाही आहे, हे वेगळंच पाणी आहे. वेगळं पाणी यासाठी कारण उल्कापातामुळे झालेला हा सरोवर आहे. उल्कापात म्हणजे काय, तर आकाशामध्ये ज्या उल्का असतात त्या फिरत असतात, बरोबर पृथ्वीच्या कवचाच्या बाहेर ज्या उल्का असतात त्यापैकी एक उल्का ही आपल्या पृथ्वीच्या दिशेने वाहत आली आणि मग ती येऊन इथं आपल्या या ठिकाणी आदळली, म्हणजे पृथ्वीच्या या आवरणावर आदळली. इथं पहिला हा दख्खन पठाराचा हा भाग आहे, वर हा डोंगर असा होता आणि एवढी मोठी ही उल्का याच्यावर आदळल्यामुळं इथं हा सरोवर तयार झाला. आणि सरोवर तयार झाला, हा सरोवर कधी झाला माहिती आहे तुम्हाला? डायरेक्ट 5 लाख वर्षापूर्वी. म्हणजे आता संशोधकांनी असा दावा मांडला होता आधी की 52,000 वर्षापूर्वी हा सरोवर तयार झालाय, पण ॲक्च्युली परत एकदा सर्वे झाला, संशोधन झालं आणि त्यामध्ये असं जाणवलं की 5 लाख वर्षापूर्वी हा सरोवर तयार झालाय. आणि या सरोवरामधलं जे पाणी आहे ना, या पाण्याचा जो pH आहे तो खूप जास्त आहे, म्हणजे खूप अल्कलीन हे पाणी आहे. समुद्राचं पाणी जे असतं त्याचा pH त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं हा pH जास्त आहे. त्याच्यामुळं याच्यामध्ये साधे आपले जे काही जिवंत राहणारे प्राणी जीवजंतू आहेत ना, ते या पाण्यामध्ये अजिबात राहू शकत नाहीत. त्याच्यामुळं यात जिवंत असणारे जे काही जलचर आहेत, बॅक्टेरिया आहेत, त्या वेगळ्या प्रकारचे आहेत आणि जे जास्त क्षारयुक्त पाण्यामध्ये जगतात ना तेच फक्त जीवाणू याच्यामध्ये शिल्लक आहेत. त्याच्यामुळं त्या दृष्टीनं हा तलाव खूप महत्त्वाचा आहे. मध्ये काही दिवसापूर्वी या तलावाचं जे पाणी आहे ना ते पूर्णपणे गुलाबी झालं होतं.
आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या पाण्याचा कलर पिंक कसा काय झाला, तर याचं पण एक लॉजिक आहे, म्हणजे सायंटिफिक लॉजिक आहे की ॲक्च्युली या पाण्यामध्ये क्षार जास्त आहेत, अल्कलीन पाणी आहे.
बरेच असे बॅक्टेरिया आहेत जे जास्त क्षारयुक्त पाण्यामध्ये जिवंत राहतात, त्यांना हे पाणी खूप आवडतं, क्षार खूप आवडतात. तर अशाच प्रकारचा एक बॅक्टेरिया आहे, हॅलोफिलिक नावाचा हा बॅक्टेरिया, जो या पाण्यामध्ये ज्यावेळी बाष्पीभवन खूप झालं या पाण्याचं, त्यावेळी तो मोठ्या प्रमाणात या पाण्यामध्ये वाढला आणि त्याच्यामध्ये एक विशिष्ट गुणधर्म असतो की तो पिंक कलरचा पिगमेंट तयार करतो. मग त्यावेळी झालं असं की या हॅलोफिलिक बॅक्टेरियानी खूप मोठ्या प्रमाणात हे पिंक कलरचा पिगमेंट तयार केला. त्याच्यामुळे झालं असं की अख्खं जे पाणी आहे या सरोवराचं ते पिंक झालं.
तर असं इंटरेस्टिंग सरोवर आहे. मला खूप दिवसापासून या सरोवराला भेट द्यायची इच्छा होती आणि खूप मोठा डायमीटर आहे हा. इतकं मोठंच्या मोठं हे सरोवर आहे. तिकडे काही मंदिरे पण आहेत आणि ती मंदिरं सुद्धा इथे लोकवस्ती आधी असल्याची पुष्टी देत आहेत. तुम्ही कधी आला तिकडे तर लोणार सरोवर जे आहे ते तुम्ही नक्की भेट द्या. आणि पाणी हे पिण्यायोग्य नाही आहे, आपण इकडे खाली जाऊ पण शकत नाही सध्या. आज सुट्टी असल्यामुळे बऱ्याच गोष्टी बंद आहेत. इकडे सुद्धा जी वाहतूक आहे ती बंद होती. मी पण थोडं वेगळ्या मार्गाने इथं आत आलोय. तुम्ही कधी आलात तर विदाऊट सुट्टीच्या दिवशी या आणि भेट द्या. तर एकदम साधा सोपा जो आजचा व्लॉग होता, फक्त लोणार सरोवर तुम्हाला दाखवायचं होतं, त्यासाठी मी इथं आलेलो होतो. तर मग काय, आता वापस जाईल मी. Bulletwala हे जे आपलं चॅनल आहे ते नक्की सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्लॉगसाठी वाट बघत राहा. So stay tune. हा व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कंटिन्यू बघत राहा माझे vlog. Tata, bye bye, take care.